नाव तुमचं विकी विश्वास मडवी काय झालं तुमच्याबरोबर सर आमची तीन वर्षापासून कोर्टात केस चालू आहे त्या संदर्भात सर मी अंगणामध्ये पाणी मारत असताना समोरचे प्रतिवादी वगैरे सगळे प्रवीण देवराज मडवी जितेंद्र देवराज मडवी रुपेश देवराज मडवी चैनू देवराज मडवी देवराज घटलू मडवी आणि सम त्याच्यानंतर ताराबाई देवराज म देवराज मडवी आणि त्यांच्या घरातील सगळी फॅमिली आली आणि मला सांगितलं की केस मागे घे नाही तर तुला जिवे मारून टाकू आणि त्याच्यानंतर मग माझ्यावर डायरेक्ट मारण करायला सुरुवात केली मा माझ्या माझ्यावर म्हणजे रोडने मारले त्याच्यानंतर वडिलांना वगैरे पण चापू वगैरे दानखाने वगैरे मा मारायला सुरुवात केली मारा आता किती जणं जखमी आहेत तुम्ही आणि किती वेळा मारलं तुम्ही सर आम्ही आता सतत मी आणि माझे वडील आम्ही दोघे जखमी आहेत त्याच्यानंतर पण आम्ही सर तिथनं कसं कसं निसटून आम्ही हिल्लाईन पोलीस चौकीला गेलो हिल्लाईन पोलीस चौकीला गेल्यानंतर मग आम्ही तिथे रिसर्च त्यांच्यावर कम्प्लीट केलं तरी हिल्लाईन वाल्यांनी आम्हाला उपचारासाठी सेंट्रल हॉस्पिटलला पाठवलं सेंट्रल हॉस्पिटलला पाठवल्यानंतर सर आम्ही इथे उपचार उपचार घेत होतो उपचार घेऊन नि... बाहेर निघत असताना पुन्हा त्यांनी हॉस्पिटलच्या आवारामध्ये आम्हाला पुन्हा गाडीवरूनच म्हणजे मार मारण करायला सुरुवात केली वडिलांना आणि मला पुन्हा तेव्हा वडिलांच्या म्हणजे सर पंचवीस टाके पडल्यात त्याच्यानंतर पा पायाला वगैरे पण माझ्या डोक्याला पण मारण वगैरे केली आणि त्यावेळेस सर ते त्यांचे नातेवाईक वगैरे पण होते हेमंत हेमंत वायले त्याच्यानंतर सुशांत सुगादा काय मागणी तुमची हां मागणी काय आता सर माझी मागणी एक एकच आहे की याच्यावर कठोर का कारवाई झाली पाहिजे कारण तीन वर्षापासून आमचा रस्ता वगैरे बंद आहे पोलीस प्रशासन पण माझी विनंती आहे की आम्हाला योग्य तो न्याय द्यावा आणि समोरच्यांना जी कठोर का, का, शिक्षा आहे ती कठोर शिक्षा त्यांना व्हावी हीच माझी मागणी आहे